नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, एकवीस तारखे एकवीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या आयुष्यात आर्थिक प्रगतीसाठी काही खास उपाय करायचे आहेत. ह्या उपायाने आपल्या आयुष्यात नक्की फरक पडेल. तर जाणून घेऊयात कोणते आहेत ते खास उपाय. गुरुग्रहांची शुभ प्राप्ती होण्यासाठी गुरुपौर्णिमेला भगवान विष्णूची पूजा करणे चांगले मानले जाते. या दिवशी गुरूंच्या पूजेसोबत भगवान विष्णूंची विष्णूची सुद्धा विधिवत पूजा करावी. गुरुपौर्णिमा हा सण दरवर्षी आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला गुरुच्या सन्मानार्थी साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार महर्षी वेदशास्त्री यांचा जन्म आषाढ महिन्यात पौर्णिमेला झाला होता, म्हणून बरेच जण याला वेदव्यास पौर्णिमा सुद्धा असे म्हणतात. गुरुग्रहांची शुभ प्राप्ती होण्यासाठी गुरुपौर्णिमेला भगवान विष्णूची पूजा करणे चांगले मानले आहे. या दिवशी गुरूंच्या पूजेसोबत भगवान विष्णूची सुद्धा पूजा करावी. शास्त्रानुसार गुरुपौर्णिमा काही विशेष उपाय केल्याने कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो, ज्यामुळे नोकरी आणि व्यवसायातील अडथळे दूर होतात. यासाठी गुरुपौर्णिमेचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. असे मानले जाते की यामुळे बृहस्पती बलवान होते आणि नोकरीतील अडचणी सुद्धा दूर होते. करिअरमध्ये प्रगतीसाठी अवश्य करा हे उपाय. जर तुमच्या प करिअरमध्ये काही अडथळे येत असतील किंवा खूप प्रयत्न करून सुद्धा तुम्हाला नोकरी मिळत नसेल तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमच्या पुस्तकाच्या पहिल्या पानावर स्वास्तिक बनवा आणि मग त्यावर तुमची इच्छा इच्छा लिहा. हे पुस्तक माता सरस्वतीजवळ ठेवा. माता सरस्वती यांना ज्ञानाची देवी आणि महान गुरु देखील सुद्धा मानले जाते. पंचांगानुसार या दिवशी आषाढ महिन्याची पौर्णिमा एकवीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी आहे. जीवनात सौभाग्य प्राप्तीसाठी का प्रा म्हणजे सौभाग्य प्राप्त प्राप्तीसाठी ही सेवा तुम्ही नक्की करा. जर तुमच्या जीवनात सौभाग्याची कमतरता असेल आणि तुमच्या जीवनात सौभाग्य मिळवायचं असेल तर त्यासाठी गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुयंत्राची स्थापना करावी. यामुळे तुमचे जी सौभाग्य वाढते आणि तुमचे सर्व कामे मार्गी लागतात. तुमच्या कार्यक्षेत्रात तुम्हाला यश मिळते. गुरुपौर्णिमेला करा गीता गीता पाठ. ज्या गी विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेण्यात अडचण येत आहे अशा लोकांनी गुरुपौर्णिमेला गीता पाठ करावा, नक्की फायदा होईल. गुरुपौर्णिमेच्या दिवशी अजूनही ही गोष्टसुद्धा नक्की करा. शिक्षणासोबत गुरु आपल्या शिष्यांना योग्य मार्गदर्शन करतात. दुसरीकडे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरुच्या गुरूंचा आशीर्वाद घेणे सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरु आणि ज्येष्ठांचे चरणस्पर्श करून आशीर्वाद घ्या. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सम सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.